आज शुक्रवार 14 जून सकाळी 6 वाजेचे अपडेट आलेले आहेत. यात सध्या उजनी किती भरलेला आहे, याशिवाय उजनीत किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे उजनीचे अपडेट्स आणि पावसाच्या बातम्या सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. तर उजनी धरण साधारणपणे जुलै महिन्याच्या सुरुवातीला भरण्यास सुरुवात होते, पण यंदा मान्सून वेळेआधीच दाखल झालाय. जूनच्या पहिल्याच आठवड्यात धरण क्षेत्रात तसंच पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस झालाय. यामुळं दौंड मार्गे उजनीमध्ये आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 4101 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या सायंकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाल्याचं पाहायला मिळालं. काल सायंकाळी 4779 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. उजनीचा पाणीसाठा 36.24 TMC झालाय. तर सध्या उजनी -51.18% आहे. मागील 6 दिवसात उजनीमध्ये 4 TMCहून अधिक पाणी जमा झालंय. तर टक्केवारी सांगायचं झाल्यास उजनी जवळपास 9% वधारलंय. एकूणच उजनीच्या पाणीसाठ्यात दणकून वाढ झाली आहे. ही बाब उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी दिलासादायक आहे.